या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या दालनात चांगलीच गरमागरम चर्चा झाली. यावेळी अण्णा बनसोडे यांनी मनपा आयुक्तांसह अधिकाऱ्यांना धारेवर धरत पाणी पुरवठा सुरळीत आणि नियोजनबद्ध न केल्यास हा विभागच शासनाच्या एमजीपी अधिकाऱ्यांकडे देण्याची धमकी दिली. पालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त करत सुधारणा न झाल्यास त्यांना पदमुक्त करून शासनानं या विभागासाठी शासकीय अधिकारी पाठवावेत अशी मागणी केली. याला पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सुद्धा शासनाकडून अधिकारी पाठवावा असा दुजोरा दिल्यानं पालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. पालिकेचे माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे आणि माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, किसन जाधव, तौफिक शेख यांनी सोलापूरच्या पाणी पुरवठा संदर्भात गेल्या आठवड्यात सोलापूर दौऱ्यावर आलेले राष्ट्रवादीचे नेते तथा विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्याकडे गाऱ्हाणं मांडण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनापूर्वी याबाबत एका बैठकीचं आयोजन करण्यात येऊन हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं. ज्या त्याप्रमाणे अण्णा बनसोडे यांनी नागपूर इथं सोलापूरच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीला पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी लावली, तर सोलापूर महानगरपालिकेचे अन्य अधिकारी बैठकीला उपस्थित राहून माहिती दिली. या बैठकीत माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनी सोलापूरच्या पाणी पुरवठ्या संदर्भात इत्थंभूत माहिती अण्णा बनसोडे यांच्यासमोर मांडली. सोलापूरच्या नागरिकांना पाणी असूनही चार दिवसाआड, पाच दिवसाआड पाणी पुरवठा होतो. पाणी कधीही सोडलं जातं. रात्री बेरात्री पाणी आल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. गेले कित्येक वर्ष पाणी पुरवठा करणाऱ्या अधिकाऱ्यांकडून कोणतीच ठोस कारवाई होताना दिसत नाही. जेव्हा बैठक होते तेव्हाच हे अधिकारी जागे होतात. उर्वरित काळात याचाच राज चालतो. यामुळे या कर्तव्यशून्य अधिकाऱ्यांना बदलून शासनाकडून अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी यावेळी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनी मांडत पाणी पुरवठ्याबाबत सखोल माहिती दिली. प्रवीण डोंगरे यांच्या समवेत आनंद चंदन शिवे, किसन जाधव, तौफिक शेख यांनीही आपली बाजू मांडली. या तक्रारीची दखल घेत विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना सक्त सूचना केल्या. येत्या एक दोन वर्षामध्ये याबाबत सुधारणा न झाल्यास पाणीपुरवठा विभागच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडे वर्ग करण्याचा निर्णय दिला. यावर अधिकाऱ्यांनी सुधारणा करण्याचं वचन देऊन वेळ मारून नेला. गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत याच पाण्याच्या मुद्द्यावर तत्कालीन काँग्रेस व मित्रपक्षांच्या सत्ताधारी पक्षाला पराभूत करून भाजपा शिवसेनेनं सत्ता काबीज केली होती. आता निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. आता पुन्हा एकदा याच पाण्याच्या प्रश्नावर रान पेटणार आहे. यावेळी कोणत्या पक्षाला निवडणुकीत बळ मिळतं आणि कोण सोलापूरचा पाणी प्रश्न सोडवतं हे पाहावं लागेल.
आता इतक्या वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर तुम्हाला अडचण काय? म्हणजे आता आश्वासनं लय झालेली आहे, म्हणजे काय मी काही नवीन नाही, ठीक आहे, तुम्ही मिटिंग लावली पहिल्यांदा, हा विषय पाठ वेगळा आहे. पण तुमच्या म्हणण्यानुसार आम्हाला शासनाकडनं जर निधी भेटला बाबा, आम्हाला अशी अशी परवानगी भेटली वन खात्याकडनं, हे सगळं जर केल्यानंतर म्हणजे आपण ह्यापर्यंत येण्यासाठी एक दिवसात पाणी किंवा एक दिवसा पाणी तर काय करायला लागेल?
हे आठशे ब्याण्णव कोटीचा प्रोजेक्ट झाला की होईल आणि वन खात्याचे
बरं, आता आठशे ब्याण्णव कोटीचा प्रोजेक्ट म्हणजे तुम्हाला निधी पाहिजे, बरोबर ना?
येस,
आता निधी जर तुम्हाला दिला समजा की बाबा आज आपली पहिली मिटिंग झाली, साधारणतः एक अंदाजे मी
नाही, निधी नको. ऐका, असंच म्हणते, माझं थोडं ऐका. पाणी दररोज देण्या एवढं आहे का नाही हाच प्रश्न आहे.
दररोज द्यायला का पन्नास एम एल, पन्नास ते साठ एम एल पाणी कमी पडतं.
कशावरून कमी पडतंय?
गाव म्हणजे शहराच्या लोकसंख्येचं हे करतात वेस्ट वेस्ट
वेस्टेज जे वेस्ट जाते ना त्यांचं असं म्हणणे,
मग तुम्ही वेस्टेज कमी करा ना.
केलं
हा प्रश्न आमचा आहे सगळ्यांचा. तुमचं वेस्टेज तीस टक्के नाही आहे, चाळीस ते पन चाळीस टक्के वेस्टेज आज मी ठणकावून सांगतो.
नाही, चाळीस स्काडामध्ये आधी होतं चाळीस बेचाळीस टक्के होतं, कमी करून अठरा.
एक मिनिट ह्यांना बोलायचं जरा.
नाही, मी इंटरव्ह्यू करतो साहेब. दोन गोष्टी आहेत महत्त्वाच्या. एक म्हणजे शहराचं जे एक्सपान्शन आहे ते जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर चौरस मीटर आहे. डोंगरे साहेबांनी सांगितलं की एकोणीसशे ब्याण्णवच्या हद्दवाढ झाली, चाळीस चौरस मीटरवरून क्षेत्र झालं एकशे ऐंशी चौरस मीटर क्षेत्र झालं. जे काही नवीन पॉकेट आले, बारा पॉकेट आले, सगळ्या ग्रामपंचायती होत्या. ग्रामपंचायतीला महापालिकेनं पाणी नेऊन जोडलं, परंतु तरी डिस्ट्रीब्युशन लाईनचा विषय कुणी मनावर घेतलाच नाही. अडचण काय आहे आता की आपली अडचण आहे ई एस आर नसणं. आज आमच्याकडे आहेत I I think sixty seven E S R आपल्याकडे आहेत, पासष्ट ई एस आर आहेत, म्हणजे पाण्याच्या टाक्या आहेत.
बासष्ट
परंतु पाण्याच्या टाक्या असून पण काय प्रॉब्लेम आहे की जे स्कॅटरिंग पाहिजे पाण्याच्या टाक्यांचं काय झालं आता की हद्दवाढ झाली, कुठं झाली, मेजर डेव्हलपमेंट झाली जुळ्या सोलापूर भागामध्ये, ज्या भागाची लोकसंख्या काही हजारावरून डायरेक्ट लाखामध्ये गेली, चार पाच लाख लोकसंख्या त्या भागामध्ये आहे. मेजर अडचण काय आहे की गावठाणमध्ये पाण्याला आपल्याला हाताळायला अडचण होत नाही, परंतु जो गावठाण भाग आहे त्या भागात जास्त वाढ नको त्या बरं आपण बोला, ऐका ना.
नाही, आम्ही ऐकलं, आम्हाला कंटाळा ऐकलं. मला फक्त तुम्ही ई एस आर टाक्या किती पाहिल्या एवढं सांगा.
डोंगरे साहेब, डोंगरे साहेब, डोंगरे साहेब, माझं म्हणणं काय आहे ना, मला साहेबांना सांगू द्या आणि मग तुम्ही सांगा.
टर्सरीचं चालू आहे, पण त्याला अजून हे मिळालं नाही.
कशासाठी केलं होतं आपण
N T P C N T P सीला पाणी देण्यासाठी टर्सरीचं केलं होतं.
tertiary? आपण कशासाठी केला होता? बरं, एस टी पी झाली का?
एस टी पी
एस टी पी पूर्ण क्षमतेने तयार आहे?
पूर्ण आता एक पन्नास एम एल डीचं चालू आहे
किती वर्षापासून चालू आहे?
अठरापासून. कशाचं काम का काम पूर्ण झालेलं आहे, नवीन आता चालू केलं, एक वर्ष झालं.
हा, अहो तुम्ही तुम्ही चुकीची माहिती देताय. एस टी पी चालू झाल्यानंतर टर्सरी करावं लागतं. एस टी पीचंच पाणी आपण एन टी पी सीला देणार होतो आणि एन टी पी सीचं पाणी आपण घेणार होतो.
आपले ती
ऐका ना, हे सत्य आहे का खोटं आहे सांगा मला.
तीन एस टी पी आपले ऐका, तीन एस टी पी चालू आहेत, देगावचा, प्रतापनगरचा आणि कुमठ्याचा. आणि काय झालं, हे पाणी एन टी पी सी घ्यायला तयार नाही. एन टी पी सीला सरळ सरळ पाणी अवेलेबल आहे डॅममधनं. त्यांची कंडिशन अशी, त्यांनी आर ओ वॉटर सारखं मागायला पाणी.
आरो म्हणजे काय सांगा ना, टर्सरी.
तर नाही नाही आर ओ पूर्ण शंभर ह्याचं टी टी हे मागायला ते पॉसिबल नाही आणि त्याला खर्च जास्त आहे आणि ते घ्यायला तयार नाही.
हो बरोबर आहे, टर्सरीचं पाणी आरो आहे ना
मग त्याच्यामुळं आता वर्ल्ड बँकेनं सुद्धा ते त्याच्यावर जोर दिला होता, पण आम्ही वर्ल्ड बँकेला त्याच्यापेक्षा आम्हाला पाण्यासाठी गरजेचं आहे म्हणून सांगितलं.
सर. आपल्याला टर्सरीला वर्ल्ड बँक फायनान्स करायला तयार आहे, पी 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 मधून काम करायला तयार आहे. एन टी पी सी यांना टर्सरीचं पाणी मागतंय. टर्सरीचं पाणी म्हणजे हे अशा टाईप होतं, हे बरोबर आहे ना?
होय.
मी स्वतः सुरतला जाऊन प्रोजेक्ट बघून आलो. Surat M I D C टर्सरीचं पाणी सात रुपये दहा पैशाने एम I D सीला विकते.
सध्या सध्या उजनी लाईन झाल्यामुळं आपल्याकडे.
आज आपण सर्वजणच या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आमचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले, सामाजिक क्षेत्रातील सर्वच पक्षाचे आजी माजी नगरसेवक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. शहरामध्ये सोलापूर परिसरातील नागरिकांच्या असलेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली. ज्या पोटतिडकीने माझे अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते, नगरसेवक, पत्रकार बंधू आणि मीडियावाले पण, तर मी आपल्या सर्वांकडनं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय, ज्या अर्थी आपण ज्या विषयासाठी मीटिंग आयोजित केलेली.
टैक्स किसी को छोड़ती नहीं. टैक्स तो पूरा जो बरस मार्च के महीने में टैक्स का ये रहता, जो नोटिस आती, ये आता, टैक्स आप किसी को भी नहीं छोड़ते, गरीब रहते चाहे श्रीमंत आदमी रहते, और टैक्स तो भरना चाहिए, वो हमारा हक है, अधिकार है. लेकिन टैक्स के रूप के अंदर जो महानगर पालिका के माध्यम से सुख सुविधा सहूलत मिलना उन नागरिकों को नहीं मिलती. और उसमें जो अहम अहम जो विषय है पानी का बोलो तो अभी जिस तरह.
M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.